नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती बदल पाहायला मिळते. तर तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर साधारणतः दर जे आहे ते या कांद्यासाठी आज पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत लहान चिंगडी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर लहान कांद्यासाठी देखील दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते या कांद्यासाठी पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर मीडियम क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत मीडियम क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला होते. क्वालिटीनुसार दरामध्ये थोडीशी तेजी पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः दर जे आहेत एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीच्या मोठ्या कांद्यासाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर आवकही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर दरामध्ये तेजी पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दरामध्ये आज उच्चांकित दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः बदल्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः साल गेलेल्या कांद्यासाठी बदल्या मालासाठी पंचवीस रुपयापर्यंत कमीत कमी बदल्या मालासाठी कमीत कमी दर पाहायला मिळते. तर चांगल्या थोड्याशा चांगल्या बदल्या मालासाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत दर जे आहे ते पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज बदल पाहायला मिळते. आवकही आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलेले पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दरामध्ये उच्चांकी दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत आज पाहायला मिळते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.